तो दिवस होता बारा जून एकोणीसशे पंचाहत्तर रोजीचा. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जगमोहनलाल सिन्हा यांनी पंतप्रधानांना त्यांच्या निवडणूक प्रचारासाठी सरकारी यंत्रणेचा गैरवापर केल्याच्या आरोपावरून दोषी ठरवले. न्यायालयाने हुकुमशहा इंदिरा गांधींची निवडणूक रद्दबातल ठरवली आणि त्यांना लोकसभेच्या जागेवरून हटवले. एकोणीसशे पंचाहत्तरची आणीबाणी ही भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाची आणि वादग्रस्त घटना आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंचाहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या सांगण्यावरून राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी देशात आणीबाणी लागू केली. ही आणीबाणी एकवीस महिन्यांपर्यंत मार्च एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत चालली. आणीबाणी जाहीर करून देशभर एकप्रकारची लढाई सुरू झाली होती. ही लढाई केवळ राजकीय नव्हे, तर लोकशाही टिकवण्यात प्रत्यक्ष कृती केली तेच खरे कार्यकर्ते होते. गावोगावी लोकांनी ओळखले की कोण खरे आहेत आणि कोण केवळ बोलघेवडे. आजही अशी लोकं जेव्हा खऱ्या कार्यकर्त्यांसमोर येतात, तेव्हा त्यांचं खरं स्वरूप उघड होतं. आपल्याला सकारात्मक वातावरणात काम करता येतं, ही जमेची बाजू आहे. मात्र संघर्षाचा काळ विसरू नका. आणीबाणी काळातील घटना, काँग्रेस सरकारने केलेले अत्याचार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघटनांवर घातलेली बंदी, त्यावरील न्यायालयीन निर्णय याविषयी सखोल माहिती देण्यात आली. त्या काळातील अन्यायातूनच राष्ट्रनिष्ठ कार्यकर्ते घडले, असे त्यांनी ठामपणे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजप शहराध्यक्षा सौ पायल आशिष ताजणे यांनी करताना आणीबाणी हा भारताच्या इतिहासामधील एकोणीसशे पंचाहत्तर सत्याहत्तर दरम्यानचा एकवीस महिन्यांचा काळ होता. या काळात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी संविधानाची पायमल्ली करत धोक्यात देशव्यापी आणीबाणी जाहीर केली होती. तो दिवस आजही काळा दिवस म्हणून मानला जातो. कार्यक्रमात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या विचारांवर प्रकाश टाकताना प्रमुख वक्ते श्री दिनेश सोमाणी यांनी त्यांच्या बलिदानाची आठवण करून दिली. नहीं चलेगा, नहीं चलेगा, एक देश में दो विधान और दो प्रधान और दो निशान, ही घोषणा देत भारताच्या एकसंघतेसाठी आपले प्राण अर्पण करणारे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हे भारतीय इतिहासातील अजरामर नाव ठरले आहे. त्यांनी कलम तीनशे सत्तर हटवण्याची जोरदार मागणी केली होती. जम्मू काश्मीरच्या एका विराट सभेत त्यांनी ठाम शब्दांत सांगितले होते, मी तुम्हाला भारतीय संविधान मिळवून देईन, अन्यथा हे ध्येय गाठण्यासाठी माझं जीवन बलिदान देईन. दिनेश सोमाणी यांनी अशा अनेक विस्तृत स्मृतींना उजाळा देत प्रखर राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम कसे असावे हे मुखर्जी यांच्या जीवनावरून घेतले पाहिजे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राजेंद्र सांगळे यांनी केले. अध्यक्षस्थानी डॉक्टर अशोक इथापे होते. अध्यक्षीय सूचना सीताराम मोहरीकर यांनी मांडली. अनुमोदन भारत गवळी यांनी दिले. आभार प्रदर्शन ज्योती भोर यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप सामूहिक राष्ट्रगीताने झाला. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे संगमनेर शहर मंडलातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. DEZ Marathi प्रतिनिधी राजेंद्र सांगळे, संगमनेर.
त्यावेळी श्यामाप्रसाद मुखर्जींना थोडं वैषम्य आलं की ज्या पक्षाचे आपण अध्यक्ष आहोत त्या पक्षाला अशी काय आहे? म्हणून ते हिंदू महासभेतून बाहेर पडले, कारण त्यांना तो हत्येचा प्रस्ताव पटला नव्हता. आणि हत्या कोणी केली ही दुय्यम गोष्ट, पण हत्या झाली हे सत्य आहे. आणि हत्या करून त्या माणसाला आपण अमर केलं हे त्यांनी सगळ्यांना सांगितलं. जर याची हत्या झाली नसती तर काँग्रेसने महात्मा गांधींना आडगाईत टाकून दिला असतं, याबद्दल त्यांना खात्री होती.
पंच्याहत्तर टक्के नव्वद टक्के नागरिक ही घोषणा ऐकायला जागे नव्हते. सगळे झोपेत असताना हा अध्यादेश, ही घोषणा झाली आणि तत्कालीन प्रधानमंत्री किंवा पंतप्रधान दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सव्वीस जूनच्या सकाळी त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी आकाशवाणीवर येऊन आणखीन एक निवेदन प्रस्तुत केलं की अशा प्रकारे अनुशासन.